पाहतोय आपण या ठिकाणी एक वेगळंपण असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय हे सगळे आपल्याला गणेश भक्त एकत्रित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जो हा उत्सव सुरू आहे, गणपतीला दहा दिवसांच्या अविरत सेवेनंतर या ठिकाणी हे मिरवणुकीचं वेगळंपण आपल्याला नीरा नदी तीरावरती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही गणेश भक्त आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगताल, हे वेगळंपण असं मिरवणुकीचं आपण या ठिकाणी हे गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी चाललेला आहात, हे मिरवणुकीचं वेगळंपण दिसतंय, काय सांगताल?
गेल्या पंचेचाळीस वर्षाची आमची परंपरा आहे. गुलाल विरहित आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. कुठल्याही प्रकारे दांगा धिंगा नसतो, काय नसतो. पूर्ण वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आम्ही बाप्पाचं विसर्जन करतो. दहा नऊ दिवस त्याची सेवा करतो आणि दहाव्या दिवस दहाव्या दिवशी फार जड अंतकरणाने आम्ही त्याचं विसर्जन करत असतो.
आपले हे जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्याचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून आपण हा उत्सव साजरा करत आहात?
आमच्या मंडळाचं नाव आहे सिद्धरामेश्वर तरुण मंडळ, होडीवस्ती, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आणि गेले एक्केचाळीस वर्ष आम्ही अशीच परंपरेने गणपतीची पूजा अर्चा करत आहोत.
काय काय उपक्रम असतात, कोणते कोणते शैक्षणिक असतील, सार्वजनिक उपक्रम असतील, सामाजिक उपक्रम असतील, कोणते कोणते उपक्रम आपल्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात?
या मंडळाच्या माध्यमातून आम्ही आमच्या नऊ ते दहा दिवस फनी गेम्स ठेवतो. सामाजिक उपक्रम म्हणजे आम्ही झाडं वाटपाचा कार्यक्रम ठेवतो, रक्तदानाचा कार्यक्रम ठेवतो आणि विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम ठेवून, मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवून आम्ही दहा दिवस गणपती उत्सव साजरा करतो.
हे जे आपल्याला एक वेगळंपण दिसतंय मिरवणुकीचं, हे वेगळंपण कशी संकल्पना सुचली आपल्याला? कारण प्रत्येक मिरवणुका आपण पाहतो डीजे लावले जातात, मोठ्या प्रमाणात गुलाल उधळला जातो, नाच केला जातो, अगदी आपल्याला एक हे वेगळंपण दिसतंय, काय सांगताल याविषयी विशेष?
हे वेगळे पण दिसण्याचं कारण म्हणजे आमच्याकडे आध्यात्मिक वारसा आहे, पिढ्याने पिढ्या चालत आलेला. या परिसरामध्ये कुठे सप्ताह बसत नव्हता, त्यावेळेस आमच्याकडे अखंड हरिनाम सप्ताह बसत होता. म्हणजे गेले सत्तर वर्षापासूनची आमची परंपरा आहे, ते आम्ही जपत पुढे चाललेलो आहोत. आमच्याकडे डीजे वगैरे असं काही चालत नाही. जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अच्छा, अशा पद्धतीची मिरवणूक आपण याच वर्षी काढलेली आहे का दरवर्षी आपण अशीच मिरवणूक काढतो?
ही आमची एक्केचाळीस वर्षाची परंपरा आहे आणि सालाबाद प्रमाणे आम्ही दरवर्षी अशीच मिरवणूक काढत असतो.
या वर्षी शेवटचा प्रश्न, या वर्षी गणपती बाप्पाला काय असं वेगळं डेकोरेशन केलं होतं, काय असा वेगळा देखावा होता?
वेगळं डेकोरेशन असं आम्ही काय केलं नव्हतं, साधेपणानेच आम्ही करतो. फक्त आम्ही मनोभावे देवाचे दहा दिवस नित्यनियमाने पूजा करत असतो, तेच आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतं.
पाहतोय आपण या ठिकाणी हे ग्रामीण भागातलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि या गणेशोत्सव मंडळातील आपल्याला हे सगळे हे जे गणेश भक्त आहेत ते या ठिकाणी कुठंतरी एक प्रकारे वारीचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आध्यात्मिक असा वारसा त्यांनी या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीमध्ये आपल्याला दाखवलेला आहे. आपल्याला या ठिकाणी तुळशी वृंदावन घेतलेले आणि या ठिकाणी वारकरी ही पाहायला मिळत आहेत. त्याच पद्धतीने जर आपण इकडे पाहिलं तर हे गणेश भक्त आपल्याला अगदी वारीतील जे वारकरी असतात त्या पद्धतीचा गणवेश अगदी पोशाख घालून या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला टाळ दिसतोय, टाळाबरोबर त्यांचा हा मृदुंग दिसतोय आणि मृदुंगाबरोबर हा जो जयघोष आहे तो गणपती बाप्पाचा या ठिकाणी आपल्याला करताना हे सगळे भाविक वर्ग या ठिकाणी नीरा नदी तीरावरती आपल्याला पाहायला मिळत आहे.